हा? कोणाचा नंबर? हॅलो, हा कोण बोलतंय? सविता? हा हा हा, माझी बहीण सविता. हा बोल ना, आत्ता आठवण आलं. हा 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 बोल ना. हा बरं आहे बरं आहे, तू कसं आहे? हा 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 हा. काय जन्माचा दाखला? हा हा हा, कशासाठी? हा हा हा, बरं एक वर्ष झालं ना फोन केले नाही काय नाही, आत्ता अचानक काय नंबर डिलीट झालता? हा हा, मग आता कुठून भेटला तुला नंबर? हा त्या आजाकडनं भेटला का नंबर तुला? बर बर बर, कशासाठी लागतंय दाखला? हा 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 हा, ते लेक लाडकी. हा हा हा, नाही जागेचा हिस्सा मागत होती त्यावेळी दिलोय तुला हिस्सा, आणि त्याच्यावर फोन लावली नाही काय नाही. हा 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 हा, बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे, करतो तुझं काम करतो मी. नाही जातो आणून ठेवतो, मग तुला पाठवतो व्हॉट्सअपला. हां हां ठीक आहे, ठेवते का? तिच्या आईला हिच्या बहिणीचं हिस्सा मागितली, हिस्सा दिलो, आता एका वर्षानंतर आता फोन करते. मी पण लय हुशार आहे ह्याच्यापेक्षा, ह्याला पाठवतच नाही दाखला, काय करते करून घे. लई माझ्या पुढं डोकं चालवायला गेली, बघतो ह्याला आता तावडीत सापडली. येडी का कुठली खुळी, जन्माचा दाखला म्हण फिन्माचा दाखला म्हण, देतो ह्याला जन्माचा दाखला. बसू दे तिथंच बोंबलत, जाऊ दे खड्ड्यात, आपल्याला काय करायचंय. लय नाटकं करत बरं ते जात नाही.